आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हे सरकार महिला आणि मुलींवरील अत्याचार थांबवू शकले नाही संपूर्ण सरकारचा राजीनामा पाहिजे अंबादास दानवे काळे कपडे घालून काळ्या भीती बांधून निषेध करत आहोत कारण हे सरकार महिला आणि मुलींवरील अत्याचार थांबू शकले नाही अनेक काळ्या घटना दररोज या महाराष्ट्रात घडत आहेत म्हणून इथं रीत सर शांततेत बसून आंदोलन करत आहोत सरकार कारवाई करू शकत नाही म्हणून आम्ही आंदोलन करतो फक्त गृहमंत्र्यांचा राजीनामा नको संपूर्ण सरकारचा राजीनामा पाहिजे न्याय मिळेपर्यंत अतिशय दुर्दैवी आहे बिलकुल आम्ही हा निषेध आहे काळे कपडे घालून काळ्या फिती बांधून तोंडाला काळ पट्टी बांधून हा निषेध आम्ही व्यक्त करतोय कारण हे सरकार महिला मुलीवरील अत्याचार थांबवू शकलेलं नाही काळ्या घटना दररोज या महाराष्ट्रात घडतात आणि म्हणून आम्ही एक इथं एक रितसर शांततेत बसून आंदोलन आहे मात्र दुसरीकडे तुमच्यासमोरही आंदोलन केलं जातं त्यांचं सरकार आहे तेही आंदोलन करत आहे असं फक्त त्यांनी इथं येऊन बसलं असतं चाललं असतं काय अडचण नव्हती असं विशेष तर त्याच घटनेसाठी तर इथं यायला पाहिजे होतं काही प्रॉब्लेम नाही वेगळं करायची काही गरज नव्हती एकीकडे अन्याय होतोय मात्र सरकार त्यावर बोलायला तयार फक्त नाहीतून खरच कारवाई होती म्हणून तर आंदोलन करतोय सरकार कारवाई करू शकत नाही सरकार सक्षम नाही म्हणूनच आम्ही तपासतो पृथ्वीराज चव्हाण यांनी मंत्र्यांचा राजीनामा मागितला होता सरकारचा राजीनामा पाहिजे नुसते गृहमंत्र्याचा नाही पूर्ण सरकारचा राजीनामा पाहिजे ही लढाई कशी सुट्टी दिवस सुरू राहणार कारण कंटिन्यू राहणार न्याय मिळेल पण लढाई सुरू राहणार पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर